एकतीस ऑगस्ट हा दिवस देशभरात विमुक्ती दिवस म्हणून साजरा केला जातो. ह्या दिवशी देशभरात अनेक संस्था वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवतात. ह्याच दिवसाचे औचित्य साधून अनुभूती संस्थेने एक आगळावेगळा असा उपक्रम राबवला होता. अनुभूती संस्था गेल्या अनेक वर्षांपासून दीनदुबळ्या वंचित समाजासाठी आवाज उठवत आहे. भटके विमुक्त जमात ही नेहमी भटकंती करणारी जमात म्हणून ब्रिटिश सरकारने काही समाज घटकांना गुन्हेगार जमाती म्हणून घोषित केले होते. ह्यांना नेहमी भटकंती करायला लागायची, कारण उपजीविकेचे साधन ठराविक ठिकाणी नव्हते. पाटा वरवंटा बनवून विकणे, टोपल्या बनवून विकणे अशा रूपात आजही ते पाहायला मिळतात. आज आपण पाहतोय देश डिजिटल माध्यमातून संविधानात्मक खूप पुढे गेला आहे, परंतु हा समाज अजूनही तळालाच आहे. ह्यालाच वर आणण्याचे विशेष कार्य दीपा पवार आणि अनुभूती संस्था करत आहे. त्र्याहत्तराव्या विमुक्ती दिनानिमित्त ठाणे जिल्हा स्तरावर परिसंवाद संस्थेतर्फे घडवण्यात आला. ह्या कार्यक्रमाला भटके व विमुक्त समाजाचे नागरी, प्रशासकीय, शासकीय प्रश्नांची सामूहिक समज आणि सूचना निर्मित करत एक प्रबोधनात्मक उपक्रम राबवण्यात आला. ह्या कार्यक्रमाला मुख्य वक्ते लाभले ते म्हणजे वरिष्ठ पत्रकार, प्रख्यात लेखक, नामवंत कलाकार, सामाजिक कार्यकर्ते व विविध विषयतज्ज्ञ. ह्या कार्यक्रमाचे आयोजन अनुभूती संस्थेच्या दीपा पवार यांनी केले होते. ह्यावेळी अनेक वंचित कलाकारांनी आपल्या कलेच्या मार्फत खूप आकर्षक आणि माहितीपूर्ण प्रबोधन केले. ह्यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी साधलेला हा खास संवाद.
पंधरा ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट असा खूपच ऐतिहासिक महिना आहे, ज्याच्यामध्ये आदिम समुदायाने जे क्रांतीच्या गोष्टी केलेल्या आहेत त्याला उजागर केलं जातं. आणि मी स्वतः ज्या समुदायातून येते, संस्था म्हणून मी आणि माझा संपूर्ण टीम ज्या समुदायाला घेऊन कार्यरत आहेत, ज्यावर आम्ही लिहितो, ज्याबद्दल आम्ही संशोधन करतो, व्यक्त होतो, सतत ॲडव्होकसी करतो, प्रशासन शासन यांच्याकडे मागण्या करतो, हा जो संपूर्ण समुदाय आहे तो महाराष्ट्रामध्ये घुमांतू जनजातीमध्ये येतो. आणि महाराष्ट्रातल्या सा साधारण चाळीस ते चव्वेचाळीस जाती जमाती ज्या आहेत त्या भटक्या विमुक्त समुदायामध्ये येतात. तर एकतीस ऑगस्टमध्ये, ज्याला आपण सांगू की एकोणीसशे बावन्नमध्ये, एक ऐंशी वर्ष जर पूर्वी आपण गेलो तर अठराशे एकाहत्तरचा जो एक क्रिमिनल ट्राईब ॲक्ट, ज्याला आदिवासी जनजाती ज्या ब्रिटि ब्रिटिशांच्या अगेन्स्ट भांडल्या, इकडच्या प्रस्थापित समुदायानेही त्यांना टार्गेट केलं आणि स्वातंत्र्याच्या अभिव्यक्तीच्या, जल जंगल जमीन, कला आणि एकूणच गरिमेच्या खातर ज्यांनी अगदी कुटुंब, व्यक्तिगत आयुष्य, स्वतःच्या भाषा, स्वतःच्या कला सगळंच पणाला लावलं, या समुदायाला तारेच्या कुंपणाच्या पलीकडे टाकलं गेलं.
आणि नुसतं तारेच्या कुंपणाच्या पलीकडे नाही टाकलं गेलं, तर एकूणच जगण्याची अभिव्यक्ती जे किंवा जगण्याची राजनीती जी आहे ती प्रदूषित केली गेली. तर याच्यामधून भटक्या विमुक्तांमधून जे जे कोणी समोर येत आहेत, आमच्यासारखे जे खूपच बोटावर मोजण्यासारखे लोक आहेत, जे लिहित आहेत, बोलतायत, संशोधन करतायत, व्यक्त होत आहेत, मांडणी करतायत, ते या दिनाला, विमुक्त दिनाला एकतीस ऑगस्टच्या निमित्ताने एक वैचारिक प्रबोधन, एक भावनिक दृष्ट्या आम्ही काय फील करतोय की त्र्याहत्तर वर्षांनी, दोन वर्षानंतर अमृत महोत्सव असेल विमुक्त दिनाचा, आणि याच वर्षी शासनाने देखील एकतीस ऑगस्ट हा शासकीय स्तरावर जी आर काढलेला आहे की जिकडे भटका विमुक्त दिवस जो आहे तो साजरा केला जावा. तर एकूणच आमची पुढील भविष्याची वाटचाल कशी असेल, आमच्या कलांना घेऊन, भाषांना घेऊन, आमच्या ज्याला सांगू की प्राथमिक प्रश्नांना घेऊन, संविधानिक अभिव्यक्तीला घेऊन, शासकीय प्रशासनाच्या ठिकाणी आमचं नेतृत्व आणि सहभाग या सगळ्या गोष्टींना घेऊन आम-, आम्ही खूप जास्त वैचारिक घुसळण जे आमच्यामध्ये आहे त्याच्यासाठी मंच निर्माण करतोय. आणि हे मंच एकट्या दुकट्याने निर्माण होणार नाहीये, तर तुम्ही आजच्या कार्यक्रमाचे साक्षीदार आहात. याच्यामध्ये आजची जी कॉन्फरन्स होती ती युवा नेतृत्वाने नटलेली होती. याच्यामध्ये ठाणे जिल्ह्यातले जे पण आमचे युवा कलाकार आहेत, शाहीर आहेत, त्यांनी त्यांची अभिव्यक्ती केली. अगदी पाण्याच्या, टॉयलेटच्या आणि सगळ्याच प्रश्नापासून ते काय फील करतायत, ते काय चटके जे आहेत ते सहन करतायत, याच्याबद्दल ते मागणी करतायत. इकडे स्थानिक जे नेतृत्व आहे, भटक्या विमुक्तांमधल्या ज्या महिला आहेत, ज्या नेतृत्वही करतात पण परत पालवस्त्यांमध्ये जाऊन संघर्ष करतायत, त्यांनी स्वतःची अभिव्यक्ती केली. असेही भटके विमुक्त साथी जे आता भारताच्या स्तरावर भटक्या विमुक्तांच्या प्रश्नांना घेऊन एक बुलंद आवाज स्थापित करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांनी इकडे मांडणी केली. आणि आजचा जसं माझं लवकर समाधान होत नसतं गोष्टींना घेऊन, पण मला वाटतं की हे पण थोडकं नाहीये की आम्ही आमच्या प्रश्नांना घेऊन एकत्र येतोय, आम्ही आमच्या भावना प्रकट करतोय, आम्ही विरोध करतोय, आम्ही तक्रार करतोय, आम्ही आर्ग्युमेंट्स करतोय, आम्हाला पटत नाहीये ते सांगतोय आणि आम्हाला काय पाहिजे ते पण आम्ही ठणकावून सांगतोय. तर ही वाटचाल आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एकूणच संविधान सभा आणि आपला सामाजिक क्रांतीचा जो इतिहास राहिलेला आहे, त्यांनी ही प्रेरणा आम्हाला दिलेली आहे की आपण ज्यांचं दुखणं आहे त्यांनी ते मांडलं पाहिजे, ज्यांचा अनुभव आहे त्यांनी त्याची अभिव्यक्ती केली पाहिजे. त्याचा हा थोडासा प्रयत्न होता. आणि तुम्ही त्याचे साक्षीदार झाला तर तुम्हाला माहिती आहे की आज दिवसभर काय झालंय. बरं वाटतंय की याला घेऊन ठाणे जिल्हा स्तरावर खास करून युवांच्या रिप्रेझेंटेशननी आणि विशेष म्हणजे आज निर्णयकार खूप इकडे होते. आजचा जो परिसंवाद होता त्याचा विशेष हे होतं की भटके विमुक्ता समुदायातले साथी तर इकडे उपस्थित होतेच, मात्र शिक्षण व्यवस्थेतले, मीडियामध्ये काम करणारे मीडिया कर्मचारी ज्याला आपण म्हणू सरपंच, महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषद, पंचायत समिती इकडे स्वतःचं नेतृत्व घेणारे, थोडक्यात वेगवेगळ्या ठिकाणच्या सत्तास्थानामध्ये निर्णयकार म्हणून ज्यांनी आपल्या जागा घेतलेल्या आहेत त्यांना आम्ही आवर्जून इकडे ठाणे जिल्हा स्तरावर एकत्र केलेलं की भटके आणि विमुक्त एकत्र येऊन स्वतःच्या संघर्षाबद्दल चर्चा तर करतीलच, पण खूप जास्त महत्वाचं आहे की आहेरे गटाने पण हे ऐकलं पाहिजे की नाहिरेकडे काय नाहीये, तर त्याचा एक ब्रिजिंग करण्याचा जो प्रयत्न आहे तो आज आम्ही केलेला आहे.
नक्कीच.
खरं तर बाबासाहेबांनी म्हटलं होतं की माझी दहा भाषणं आणि शाहिराची एक शाहिरी इतकी ताकद असते. अनेक नवोदित कलाकार आहेत, त्यांनी या ठिकाणी त्यांना एक रंगमंच मिळाला आणि त्यांनी त्या माध्यमातून आपली कला जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवली आणि प्रशासनाला आणि जनतेला सांगितलं की आम्ही देखील या रेसमध्ये आहोत, आम्हालाही संधी भेटली तर या संधीचं आम्ही देखील सोनं करू शकतो. अनेक कलाकार आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊया.
की जसं तुम्ही सांगितलं की म्हणजे काय भारी वाटतं की आपण जसं चळवळीत येतो, म्हणजे चळवळीत येताना जेव्हा आपण महामान मानवांचे गाणे गातो, आपला इतिहास सांगतो, मग इतिहास अ, सगळ्यांना कळतं, मग एक इ- तिथे ना आपली एक स्वतःची ओळख निर्माण होते, आपल्या समाजाची ओळख निर्माण होते. म्हणजे एक महिला म्हणून अ, चळवळीत खूप साऱ्या समस्या येतात की म्हणजे एका समाजातून आम्ही अशा समाजातून येतो की अ, खूप रिस्ट्रिक्शन्स असतात महिलांना, मुलींना बाहेर पडताना, अ, लोकांच्या समोर एक्सप्लोर होताना. तर अ, आमचा हेच प्रयत्न असतो की भले थोडासा प्रॉब्लेम आहे, समस्या आहेत, घरून थोडंसं अ, बोलून येतो, अ, थोडंसं फेस करून येतो, पण एक समाजात एक प्रेरणा म्हणून आम्ही एक एक दिवस तरी असं प्रेरणा म्हणून त्यांना दाखवायला की तुम्ही मुली आहात, तुम्ही पाठी नाही, तुम्ही पुढे आहात.
पाहू शकतो की देशाचं भवितव्य या तरुणांच्या हातात आहे आणि हीच ती तरुण पिढी आहे जी देशाचं भवितव्य अगदी सेफ हँड मध्ये घेऊन जाते. महिला म्हणून कशा प्रकारे तुम्ही प्रबोधनमध्ये येतात तेव्हा काय वाटतं?
अ, असं बोलायला गेलात तर अ, खूप काय खूप काही आहे. अ, संस्था म्हणून इथं आम्ही आलो आहोत. आम्हालाही काही माहिती नव्हतं. आम्ही तिथं त्या खोलवरती होतो जिथं आमच्याही अ, आई अ, बाबा होते. पण जोपर्यंत आम्ही अभ्यास कर केलं नाही, आम्ही पण अभ्यास करत करत आलो. स्टार्टिंगला आम्हाला काही कळलं नाही की काय चालू आहे, काय आहे. आणि जेव्हा आम्ही अभ्यास केला त्याचा आणि तेव्हाही कळलं की खूप पॉलिटिशियन चालू आहे यात पण.
चालेल.
तेव्हापासून आम्ही म्हणजे अ, चळवळीच्या माध्यमातून अ, लोकांना सांगत जात आहोत की आम्ही पण एक ॲज अ एक मानव म्हणून आम्हाला पण बघत जावा आणि N T D N T म्हणून आम्हाला ऑपॉर्च्युनिटी देत जा, ज्या जेणेकरून आम्ही अ, पुढे जाऊन आम्ही पण काही करू शकाल.
विज्ञान आणि तंत्रज्ञानाकडे प्रगत असला तरी एक समूह मात्र असा आहे ज्याची दखल जी आहे ती शासनाने अजूनही घेतली नाही आणि अशा या मंचाद्वारे किंवा अशा या संस्थेद्वारे या वंचित, पीडित, शोषित समूहाची दखल जी आहे ती सरकारला घेण्यास भाग पडते आणि तेव्हा घडते ती क्रांती. एकंदरीतच आज त्र्याहत्तरवा विमुक्त दिवस जो आहे तो स- साजरा करण्यात आला आणि जिल्हास्तरीय आपण पाहू शकतो की कलाकार या सोहळ्याला, या इव्हेंटला उपस्थित होते आणि त्यांनी विचारांच्या माध्यमातून जे आहे ते प्रबोधन जे आहे केलेलं आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट सानिकासोबत मी अनिकेत, Thalak Varta, Badlapur.